मित्रांनो, आपलं कोकण या युट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता मी इले प्रितेश दुधवडकर यांच्या घरी. तर चला बघूया त्यांचं गणपती बाप्पा. चला आज जाऊया घराच्या. तर बघा, मी आता इले त्यांच्या घरात एंट्री मारलोय.
टिपोच्या खाली ठेवा आतमध्ये.
हे बघा त्यांची फॅमिली. तर खूप मोठी त्यांची फॅमिली आहे. हे बघा, तर हे प्रितेश दुधवडकर आणि बाळा काका इकडे. बघा त्यांची मूर्ती.
भास्कर दुधवडकर बोला.
हां, आणि हे बघा, हे भास्कर दुधवडकर.
हे आम्ही आहोत आणि मिसेस
आमचे जिम
हां हां, हे संजय दुधवडकर.
अंजना दुधवडकर.
तर हे सगळे मुंबईत असतात.
हा,
मग कधी लाच?
पाच तारखेला.
आठ दिवस झाले.
पाच तारखेला.
पाच तारखेला गणेश चतुर्थीसाठी.
पाच तारखेला. हा,
होय होय.
मग दरवर्षी येतात.
दर
प्रत्येक वर्षी.
हो, प्रत्येक वर्षी.
तर बघा, प्रत्येक वर्षी गणेश चतुर्थीसाठी इकडे गावात येतात.
सालाबाद.
तर गावची काय ओढ आहे मग?
होय सर.
हो,
का फक्त
हां, गावची यांका ओढ हा.
जन्म तिकडे झालेला आहे,
गावाला गावालाच येतो, बाकी कुठे जात नाही फिरायला.
हां हां, ठीक आहे. तर हे मुंबईवरून गावालाच येतात.
फक्त गाव मुरबाड.
नाही, हां हां, आपल्या गावचा अभिमान आहे त्यांका.
मुरबाड गावाचा खूप अभिमान आहे.
इकडे जन्मले.
हा, आणि इकडे मयू काका, ते गावीच असतात.
गावी
तर मूर्ती बिर्ती खाय ना आणलास?
कणकवली.
कणकवलीतून.
तर बघा, हिने मग कणकवलीनं मूर्ती आणला नाही. या मूर्ती पण भरपूर मोठी आहे.
लालबागचा राजा.
लालबागचा राजा.
लालबागचा राजा गेल्या वर्षी होता ना, तोच ना?
दरवर्षी असते.
दरवर्षी दरवर्षी यांच्याकडे लालबागचा राजाच असता. तर कारण का लालबागचा राजा?
नाही, लालबागचा राजा ह्याच वर्षी आहे.
ते आमची
लालबागला आम्ही पोचू शकत नाही ना म्हणून इकडे
याच वर्षी आहे.
हां हां
त्या गर्दीमध्ये आम्ही जाऊ शकत नाही ना,
गावच्या लोकांना आणि
हां हां
म्हणून म्हटलं घरी आणून एक स्वप्न होतं
गावच्या लोकांना पण बघा.
हां हां,
घरी आणायचं म्हणून
स्वप्न पूर्ण झालं मग.
झालं.
होय होय.
मग आता काय करणार आता रात्री?
रात्री का आरती,
आरती.
आरती, भजन.
भजन नाही, म्हणजे दोन दिवस
भजन उद्या परवा केव्हा तरी
हां हां
दोन दिवसात करायचं आहे.
करणार, टाइम आहे.
हां, दोन दिवसात ते भजन करणार.
सध्या भजन कुठे मिळत नाहीत ना,
हां हां, त्याला सगळे सगळे बुकिंग होत.
बुकिंग आहे
हो,
होय होय.
हम्म.
आता किती दिवस गणपती ठेवणार तरी?
सात
सात दिवस.
सात दिवस, सात
दिवस.
सात दिवसात
दिवशी पोहोचवतो.
सात दिवस म्हणजे गौरी विसर्जन नाही?
नाही
नाही, गौरी सात
नाही. हां,
नाही, गौरी नाही.
मी प्रत्येक वर्षी सात दिवसांनी
दिवस आम्ही सालाबाद, दरवर्षी सालाबाद सात दिवशी पोहोचवतो.
सहा सात दिवशी. हां हां. तर बघा यांचं डेकोरेशन. तर डेकोरेशन बघा एकदम जबरदस्त हा. बघा, भरपूर असा केला नाही काय नाही काय.
आमच्या घरातल्या मुलांनीच केलेलं आहे सगळं, घरच्या घरच्या
तर ह्या डेकोरेशन घरच्या, हा
घरच्या मुलांनी.
मुलांनीच केलं.
घरच्या मुलांनीच केलं म्हणजे यांनी
हो,
सतीश, रितेश,
सती आणि हे हे बघा मुंबईवरनं डेकोरेशन करण्यासाठी.
अजून बाकीचे डेकोरेटर नाही आहेत, बाहेर गेले आहेत ते.
तर बघा, मस्तपैकी पूर्ण असा घर सजवला नाही हा. तर किती दिवस लागले या घर सजवूक?
एकच दिवस,
एकच दिवस,
फक्त एक रात्र,
एक
एका दिवसात
एक
एक
रात्र.
रात्र,
रात्र,
एका रात्रीत
एका रात्रीत केलं.
एका रात्री केलं.
रात्र म्हणजे दहा ते एक रात्री.
दहा ते एक या चार तासात एवढे गेलास
हं, चार तास.
हा,
हो
होय.
मग भारी.
हो, बरीच जण आहेत ना फॅमिलीमध्ये, सगळ्यांनी हात लावले.
होय होय, हां हां, फॅमिली भरपूर मोठी आहे. तर हां हां,
आता सगळे गेलेले आहेत, अजून खूप पाच सहा लोक आहेत कुडाळला गेले
कुडाळला गेले.
हम्म.
कुडाळ कशा?
ते त्यांच्या नातेवाईकांकडे.
हां हां.
नातेवाईकांना.
नातेवाईकांनी.
तर बघा, ह्यांचे सगळे नातेवाईक गे नातेवाईकांकडे सगळे गेले आहेत बाहेर. नाहीतर यांची फॅमिली खूप मोठी आहे.
आणि गणेश चतुर्थीनिमित्त ते एकत्र येतात, नाहीतर आता सध्याच्या युगात कोणाक सुट्टी बिट्टी भेटत नाही मुंबईवरच्यांका. मग आता किती दिवस सुट्टी?
सातव्या दिवशी विसर्जन करून आठव्या दिवशी निघून जाईल मग लगेच.
लगेच सुट्टी नाही मग जास्त.
नाही नाही,
मग आता परत कधी येणार गावाई?
आता सप्त्याला.
सप्त्याला. म्हणजे गावाच्या कार्यांसाठी त्यांका आवड हा.
हो, मे महिन्यात पूजा आमची असते वाडीची.
हां, तेव्हा पण येतात. तर कार्यक्रम असतो तेव्हा तुम्ही येतास.
नाही नाही, मध्ये काय असेल तर येतो.
वर्षात पाच वेळा तरी होते, चार
हां हां
आता म्हणजे वयामानाप्रमाणे झेपत नाही आता
पाच वेळा.
हां हां
आणि स्वतःचा बिझनेस असल्यामुळे त्यांना गावात
कंटिन्यू जायला, नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये यायचं.
हां हां बरोबर.
स्वतःचा बिझनेस असल्यामुळे टाकून येऊ शकत नाही.
चला तर मग आता असेच नवीन नवीन अशी प्रगती करत राहा हीच बाप्पाचरणी प्रार्थना आणि तुमच्या सर्व कुटुंबाक सुख शांती लाभो. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.